नमस्कार प्रेक्षकांनो, kamali या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहोत. आपण बघितलं आहे की अनिकाने kamaliची सायकल तोडलेली आहे आणि आता ऋषी ही सायकल रिपेअर करायला घरी घेऊन जाते. म्हणजे अनिका समोरचं दृश्य बघते आणि हादरते, तर ऋषी चक्क kamaliची सायकल चालून kamaliला सायकलवरती बसून घेऊन येतो हे तिला दिसतं. अनिका हे सगळं बघतो आणि खूप चिडते. अनिका कॉलेज अटेंड करायचं सोडून डायरेक्ट घरी निघून जाते राग राग. अनिका चिडचिड करत असते. तिला सगळं आठवत असतं. ऋषीने kamaliची सायकल रिपेअर केली आणि kamaliला स्वतः घेऊन आला हे तिला आठवतं. अनिका खूप चिडते. रागिनी म्हणते, अनिका आज लवकर आलीस तू, आता आलीस आहेस ना तर बस ज्यूस घे. अनिका ज्यूसचा ग्लास हातात घेते आणि तो हातातल्या हातात फोडून टाकते. अनिकाच्या हातात तर काचा घुसतात, तिच्या हातातून रक्त येते. कामिनी रागिनी अनिकाच्या हाताला बघता, तिच्या हातातल्या काचा काढतात. रागिनी म्हणते, अनिका हे काय करून घेतलंस तू? अगं सकाळी कॉलेजला जाताना किती खुश होती आणि आता आल्यावर असं काय झालं तुला? तू एवढी का नाराज आहे? आणि हे चक्क हातात तू काच फोडून घेतली, किती लागलंय तुला? अनिकाच्या हाताला लागलंय त्याबद्दल तिला काहीच वाटत नाही. तिला पुन्हा पुन्हा तेच आठवत असतं आणि तिचा राग अनावर होत असतो. तर इकडे ऋषी कॉलेजमध्ये सगळ्यांना शिकवतो. त्यांचं लेक्चर पूर्ण होतो आणि kamali निगी ऋषीकडे येता. kamali म्हणते, Rishi sir thank you, thank you so much. तुम्हाला किती जरी thank you म्हटले ना, किती जरी आभार मानले ना, तुमचे ते कमीच आहे. ही सायकल म्हणजे फक्त माझी सायकल नाही, तर माझ्या आबांनी दिलेला आशीर्वाद आहे. माझ्या आबांनी एक एक पैसा जोडून ही सायकल मला दिली आहे आणि हा आबांचा आशीर्वाद जेव्हा तुटला ना तेव्हा मला वाटलं की सगळंच संपलं, पण तुम्ही माझी सायकल रिपेअर केली, पहिल्यापेक्षाही चांगली करून दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. ऋषी kamaliकडे टक लावून बघत राहतो. kamali विचारते, ऋषी सर काय झालं, असं का बघताय? ऋषी म्हणतो, काही नाही गं, तुम्हाला thank you म्हणतेस ना ते बघतोय मी. आणि हो kamali, यापुढे डोळ्यात पाणी आणायचं नाही, काही वाटलं तर माझ्याशी शेअर करत जा. तुझी आई आबा इथे नाही, पण मी तुझा मित्र आहे. ऋषी निघून जातो. kamali निगी खूप खुश असतात. तर इकडे रागिनी कामिनी अनिकाच्या हातातल्या सगळ्या काचा काढतात आणि रागिनी तिच्या हाताला मलमपट्टी करते. रागिनी म्हणजे, अनिका हा काय इतका राग करतेस? ऐकतो अनिका खूप रडते आणि कामिनी रागिनी यांना सगळं सांगते. अनिका म्हणते, आजी मी त्या kamali टमळीची सायकल बर्बाद करून टाकली होती. माझ्या गाडीखाली मुद्दाम चंदामेंदा केली. मला वाटलं ती kamali निघून जाईल, पण ऋषीची तिची सायकल रिपेअर केली आणि आज तो तिला चक्क सायकलवरती घेऊन आला होता. आजी हा ऋषी असा का वागतो? तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ऋषीलासुद्धा माहीत आहे माझं त्याच्यावरती किती प्रेम आहे. मी त्याचं प्रत्येक म्हणणं ऐकतो, प्रत्येक गोष्ट ऐकते, पण तो माझा जराही विचार करत नाही आणि याच गोष्टीचा मला खूप त्रास होतो. कामिनी म्हणते, आता अति झालं त्या कमळीचं, आता मी तिला काही सोडणार नाही. माझ्या अनिकाच्या, माझ्या नातीच्या डोळ्यात पाणी आणलं तिने, आता मी त्या कमळीला सोडणार नाही. त्या कमळीच्या प्रत्येक आनंद मी हिसकावून घेणार. जेवढं माझ्या अनिकाला रडवलं तिने त्यापेक्षाही जास्त मी तिला रडवणार. कामिनी पुढचा विचार करते आणि रागिणीला विचारते, रागिणी, सदानंद म्हणजे सदाशिवच्या पायाची मालिश करून देण्यासाठी ती कमळी कधी येणार आहे? रागिणी म्हणते, आज संध्याकाळी येणार आहे. पण आई आपल्या केसांवरून हात फिरवते आणि म्हणते, आता त्या कमळीला कळेल की कामिनी काय चीज आहे आणि तिच्या अनिकाला रडवल्यावरती काय भोगावं लागतं ना हे तिला आता कळेल. तर संध्याकाळी कमळी अन्नपूर्णाच्या घरी येते. ती सदाशिवला भेटते आणि सदाशिवच्या म्हणजे आजोबाच्या आता मी तुमच्या पायाची अशी मालिश करून देणार आहे ना, हे तुम्ही नक्की असे पटकन चालायला लागाल. तेवढ्यात तिथे अन्नपूर्णा येते. अन्नपूर्णा म्हणते, कमळी अगं तू या तुमच्या पायाची मालिश करायच्या वेळेवरती येते, पण मी तुला सांगितलं ना आल्यावर काहीतरी खात पीत जा आणि नंतर तेलाने मालिश करत जा. कमळी म्हणते, नाही, आधी आपलं काम त्याच्यानंतर जेवण. अन्नपूर्णा म्हणते, नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाही, आधी तू काहीतरी खाऊन घ्यायचं आणि त्याच्यानंतर तेल मालिश करायचं. निघी बघ तिथे खायला बसली, आता तू पण माझ्यासोबत यायचं. अन्नपूर्णा सदानंदला म्हणते, अहो हिने सकाळपासून काही खाल्लं नाही, मी हिला आधी काहीतरी खाऊ घालते आणि त्यानंतर ती इकडे येईल. कमळी म्हणते, आजी आधी मालिश करून घेतो ना आणि त्यानंतर काहीही खाता येईल. अन्नपूर्णा म्हणते, मी हे ऐकणार नाही, चल तू. अन्नपूर्णा कमळीचा हात धरते आणि तिला घेऊन जाते. अन्नपूर्णा कमळी तिथून निघून जातात आणि तिथे कामिनी अनिका येते. कामिनी म्हणते, दादा काय करतोय तू, बरा तर आहेस ना? अच्छा तुझी कमळी आहे का, आली आहे का तेल मालिश करून द्यायला? थांब आता बघ मी काय करते. कामिनी अनिकाला म्हणते, अनिका ती तेलाची वाटी धर, दे इकडे. अनिका कामिनीला तेलाची वाटी देते. कामिनीने आपल्यासोबत कसली तरी बाटली आणलेली असते, त्यातलं लिक्विड त्या वाटीमध्ये टाकते. त्या वाटीतून धूर यायला सुरुवात होते. कामिनी म्हणते, आजोबा आता मी तुमच्या पायाची तेल मालिश करून देते. हे स्पेशल तेल तुमच्या पायाला लावलं ना की या तेलामुळे तुम्ही कसे तडफडाल, तुमचा जीव जायची वेळ येईल, तुम्हाला ते सहन पण होणार नाही आजोबा. कमळीचे आजोबा सदानंदला पाय खाली घेता येत नाही, कोणाला आवाज देता येत नाही. तो कामिनीला थांबवण्याचा प्रयत्न करतो. कामिनी म्हणते, दादा एक गावछाप मुलगी इथे येते काय, तुला आजोबा आजोबा म्हणते काय आणि तुला हे सगळं आवडतं, याची शिक्षा तुला तर मिळालीच पाहिजे. अनिका विचारते, आजी या मशाज तेलमधून तू काय टाकलेस आणि तेल लावल्यानंतर काय होणार? कामिनी म्हणते, अनिका बाळ तू नको त्याचं टेन्शन घेऊ, लवकरच तुला कळेल की या तेलाने काय होते. आता चल आपण इथून निघून जाऊ. कामिनी अनिका बाटली घेऊन तिथून निघून जातात. सदानंदच्या पायाची आग होत असते, जळजळ होत असते. कमळी तिथे येते. सदानंद कमळीकडे टकलावून बघत असतो, आशेने बघत असतो. कमळीच्या नजरेतून काहीतरी कळेल असं त्याला वाटतं. कमळी विचारते, आजोबा काय झालं? म्हणजे कमळी आता तेलाची मालिश करायला जातं.
ज्याच्यात कामिनीने काहीतरी लिक्विड टाकलेलं असतं. तुम्ही माझ्याकडे असं का बघताय? kamali तेलाची वाटी उचलते आणि म्हणते, आजोबा तुम्हाला असं वाटत असेल ना की मी आता गेले होते आणि लगेच कशी काय आले, पण आजोबा मी ज्या कामासाठी आले ते काम सोडून का मी खात बसू का, म्हणून मी पटकन थोडंसं खाल्लं आणि इथे धावत आले. आधी तुमच्या पायाची तेल मालिश करून देणार, चला तुमच्या पायाला तेल लावून देते, मालिश करून देऊ का? सदानंदच्या पायाची आधीच आग होत असते आणि त्यात kamali ते तेल अजून त्याच्या पायाला लावते आणि पाय चोळते. सदानंदच्या डोळ्यात पाणी येते. kamali म्हणते, मला माहीत आहे तुमचे पाय दुखतायत ना, तुम्हाला त्रास होतो ना, पण घाबरू नका, मी अशी मालिश करून देईल ना की तुमचे पाय एकदम चांगले होतील आणि दुखणं गायब होऊन जाईल. kamali तेलामध्ये बोट घालते आणि ती तेल ते गरम लागतं. kamali विचार करते की हे गरम कसं काय झालं. कमळीला थोडासा डाऊट वाटतो. त्यानंतर ती विचार करत नाही की तेल हे असंच तर ठेवलं होतं, त्याच्यामुळे असं गरम का वाटतं, आणि गरम गरम खाऊन पण आले त्याच्यामुळे हात जरा गरम पडले असते. कमळीला सदानंदच्या पायाला तेल लावते, तेल लिक्विड टाकलेलं, कामिनीनं लिक्विड टाकलेलं ते तेल पायाला चोळते. सदानंदला खूप त्रास होतो, त्याच्या डोळ्यात पाणी येतं, ते तडफडत असतो आणि त्याला काही सांगता येत नाही की याच्यात कामिनीने कसलं तरी लिक्विड टाकलं. kamali विचार करते की ह्याचे पाय अजून दुखत असतील. kamali अजून जोर लावून पाय दाबते आणि पाय सोडून देते. इथे कामिनी, रागिनी आणि अनिका येतात. कामिनी म्हणते, अरे देवा, हा काय अनर्थ आहे, ही गावछाप असलेली गावरान आलेली गावावरून आलेली मुलगी माझ्या दादाला मारून टाकायचा विचार करते. कामिनी अन्नपूर्णाला मोठमोठ्याने आवाज देते. ती अन्नपूर्णाला म्हणते, अन्नपूर्णा वहिनी लवकर इकडे या, लवकर इकडे या, हे तुझी kamali बघ काय करते. kamali म्हणते, मी काही नाही केलं. कामिनी म्हणते, तुला कोण सांगितलं होतं तेल दादाच्या पायाला लाव आणि मालिश कर म्हणून? अगं एखाद्याच्या जीवाशी खेळताना तुला लाज वाटत नाही का? चल आताच्या आता इथून चल, निघ आमच्या घरातून, इथे तू 2 मिनिटसुद्धा थांबायचं नाही. kamali म्हणते, अहो ऐकून तरी घ्या, मी काहीही केलेलं नाही. सदाशिवला सर्व माहिती असतं की कमळीने काहीही केलं नाही, पण त्याला काहीच सांगता येत नाही. मी फक्त आजोबांच्या पायात तेल लावत होते. तेवढ्यात तिथे अन्नपूर्णा येते. अन्नपूर्णा विचारते, काय झालं, कसला गोंधळ चाललाय? कामिनी म्हणते, वहिनी बघ ना, गावठी मुलीनं काय केलं बघ. अगं दादाच्या पायाचे हालहाल करून ठेवले बघ जरा. अन्नपूर्णा सदाशिवच्या पायाकडे बघते तर सदाशिवचे पाय लालबुंद झालेले असतात आणि सदाशिवला खूप त्रास होतो, डोळ्यात पाणी येते, तडफडतो हे तिला दिसतं. कामिनी म्हणते, वहिनी खूप विश्वास होता ना तुला या मुलीवर, तरी वहिनी मी तुला सांगत होते ही मुलगी ठीक नाही आहे, तिच्या वागण्यावरून कळत होतं. अगं थोड्याशा पैशासाठी ही असे चाळे करू शकते, हे असं सगळं करू शकते. कसलं तरी विषारी तेल लावलंय दादाच्या पायाला आणि त्यामुळे दादाला किती त्रास झालाय बघ ना, किती लाल झाला दादाच्या पाया आणि कसले सुरकुत्या उठल्या दादाच्या पायावरती बघ ना वहिनी. सदानंदचा त्रास बघून अन्नपूर्णाच्या डोळ्यात पाणी येतं. कामिनी म्हणते, वहिनी या कमळीची खूप हिंमत वाढली, आपल्या कुटुंबातल्या लोकांच्या जीवाशी खेळते ही आता, आता हिला थारा नाही. अनिका कमळीचा हात धरते आणि कमळीला म्हणते, निघ इकडून चल. ती kamali ढकलून देते. kamali रडत निघी म्हणते, kamali रडू नको, माहिती आहे मला तू काही केलेलं नाही. अन्नपूर्णा म्हणते, राजन पण इथे नाही आहे, आता काय करू मी, यांना किती त्रास होतोय. अन्नपूर्णा रागिणीला म्हणते, रागिणी डॉक्टरांना आधी फोन कर आणि त्यांना लवकर इथे बोलावून घे. रागिनी डॉक्टरांना फोन करायला जाते. कमळी रडत असते. ती निगीला म्हणते, निगी मला नाही माहीत असं कसं झालं, कोणी केलं. अनिका कामिनी एकमेकाकडे बघून खुश असतात. तर थोड्या वेळाने डॉक्टर येतात. डॉक्टर येतात. डॉक्टर सदानंदला चेक करतात, त्याचे पाय चेक करतात. रागिनी म्हणते, डॉक्टर तुम्हाला वाटत असेल ना आम्ही एवढे श्रीमंत आहो तरी पण या असल्या तेलाने का मालिश केली? पण काय करणार, आमच्या आई खूप साध्या आहेत, खूप भोळ्या आहेत, त्या कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवतात. आमच्या आईंनी या गावंढळ मुलीवर विश्वास ठेवून तिला तेल मालिश करण्यासाठी परवानगी दिली. मात्र आता बाबांच्या पायाचे काय हाल करून ठेवले. डॉक्टर म्हणतात, मिसेस रागिनी असं काही नाही, अहो गावातले लोक आयुर्वेदिक उपचार करत राहतात आणि त्याचं काही प्रमाण फायदासुद्धा होतो, उपयोगसुद्धा होतो, पण तेल साधं नाही आहे, याच्यामध्ये काहीतरी मिक्स केलेलं आहे आणि त्याच्यामुळे यांच्या पायाचे हे हाल झालेले आहे, सुरकुत्या पडलेल्या आहेत. कामिनी म्हणते, म्हणजे माझा अंदाज खरा ठरला, मला या मुलीवरती आधीपासूनच संशय होता. एक तेच ना वहिनी, या मुलीने मुद्दाम जाणून बुजून दादाच्या तेलामध्ये काहीतरी टाकलं होतं. कामिनी डॉक्टरांना विचारते, डॉक्टर साहेब आहे दादाचे पाय कधीपर्यंत ठीक होतील? डॉक्टर म्हणाले, थोडा वेळ लागेल त्यांना बरं व्हायला, आता तोपर्यंत आपण याला काहीच करू शकत नाही, त्यांना थोडं सहन करावंच लागेल. त्यांचे दुखणं कमी होण्यासाठी आणि त्यांची ही जखम लवकरात लवकर बरी करून येण्यासाठी मी काही औषध देते, पण मी असं ठराविक सांगू शकत नाही एवढ्या दिवसांनी पाय बरा होईल म्हणून. रागिनी म्हणते, ठीक आहे, तुम्ही औषध द्या, मी मागून घेते. रागिनी डॉक्टरांना पैसे द्यायला लागते आणि औषध घ्यायला बाहेर निघून जाते. अन्नपूर्णा रडत बसलेली असते. कामिनी मोठमोठ्याने ओरडायला लागते. कामिनी म्हणते, कुणीतरी वाचवा, बघताय ना दादाचे किती हाल होत आहे, हे हाल बघवत जात नाही देवा, हे असे हाल होण्यापेक्षा मला झालं असतं काही तर परवडलं असतं. माझ्या दादाला एवढा त्रास का होतोय देवा, काहीतरी उपाय दाखवणार आहे, काहीतरी मार्ग दाखवणं, उपाय करेल, फक्त माझ्या दादाला लवकरात लवकर बरं कर. तर आता कमळी ही अन्नपूर्णाकडे येते. अन्नपूर्णाला म्हणते, आजी मी काहीही केलेलं नाही. त्यावर अन्नपूर्णा कमळीला बोलते की तू आता इकडून निघून जा, माझ्या घरातून बाहेर पड, अशी रागाने अन्नपूर्णा कमळीला बोलते. तर आता असं ऐकल्याबरोबर कामिनी आता कमळीचा हात पकडते आणि तुला वहिनीने काय सांगितलं कळत नाही का, आणि हात पकडून राग राग अन्नपूर्णा निवासमधून बाहेर काढते. तर आता प्रेक्षकांनो, इथं खूप मोठा ट्विस्ट आलेला आहे. आता निगीला कमळी म्हणते की मी काहीही केलेलं नाही गं. आता रात्रभरच निगी आणि कमळी अन्नपूर्णा निवासच्या बाहेर रात्रभरच झोपतात आणि तिथंच जेव्हा अन्नपूर्णा आजी बाहेर येतील त्यांना आपण सांगू की आम्ही काहीही केलं नाही. अन्नपूर्णा सकाळ झाल्यानंतर गाडी घेऊन बाहेर येते, पण मंदिरात जाण्यासाठी बाहेर येते. पण अन्नपूर्णा आजी, कमळी बोलते, अन्नपूर्णा आजी ऐक ना, ऐक ना. पण अन्नपूर्णा आजी गाडीचा खिडकीचा काच लावून घेते, त्यांचं काहीही ऐकत नाही. आता मात्र कमळी म्हणते की आता अन्नपूर्णा आजीला जोपर्यंत मी सिद्ध करत नाही मी काहीही केलं नाही तोपर्यंत मला शांतता मिळणार नाही. आता अन्नपूर्णासुद्धा मंदिरात गेलेली असते आणि त्याच मंदिरात कमळी जाते.
kamali म्हणते, देवा आता तूच काहीतरी न्याय कर. आता kamali लोटांगण घालत देवाला प्रार्थना करते की जोपर्यंत तू सिद्ध करत नाही की मी काहीही केलं नाही तोपर्यंत मी अशीच परीक्षा देत राहणार. तर आता kamali लोटांगण झाल्यानंतर आतमध्ये जाते आणि तिथं तिला दिसते ती आजी म्हणजे अन्नपूर्णा आजी. अन्नपूर्णा आजीला म्हणते, मी काहीही केलं नाही. आजी म्हणते, निघून जा, तू माझ्या मागे का फिरतं? तर आता kamali देवाकडे जाते आणि कापूर घेते, तिच्या हातावर कापूर जाळते आणि अन्नपूर्णा आजीला म्हणते, या कापूर घेऊन मी सांगते देवासमोर की मी काहीही केलं नाही. तर प्रेक्षकांनो, आता खूप रंजक एपिसोड आपल्याला पाहायला मिळणार आहे, तो म्हणजे माझ्या चॅनलवरती, की नक्की आता अन्नपूर्णा आजी kamaliला माफ करेल का, kamali सिद्ध करू शकेल का की kamaliने हा गुन्हा केलेला नाही आहे. तर प्रेक्षकांनो, नेक्स्ट एपिसोड पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय गजानन माऊली.